नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पार्किंगवाल्याशी जुळलं सूत आणि अचानक विवस्त्र अवस्थेत सापडला मृतदेह. माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आलेली आहे. पण नेमकं ही घटना कुठे घडली, कशी घडली याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लासूर येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. येथील एका तरुणाने विवाहित महिलेची हत्या करून तिला विवस्त्र पुरलं आहे. पीडित महिला 6 फेब्रुवारीपासून बेपत्ता होती. या प्रकरणी पीडितेच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र विवाहितेचा काहीच थांग पत्ता लागला नाही. अखेर शुक्रवारी पोलिसांनी विवाहितेच्या बेपत्ता होण्याचं गूढ उलगडलं आहे. प्रियकरानेच हत्या केल्याचं तपासातून समोर आलं आहे. मोनिका असं हत्या झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. त्या छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या आयुष्मान भारत रुग्णालयात नर्स म्हणून कार्यरत होत्या. प्रियकरानेच त्यांची हत्या केली आहे. आरोपी प्रियकर पीडितेला घेऊन लासूर स्टेशन येथील आपल्या शेतात गेला. तिथे पीडितेचा खून करण्यात आला आणि त्यानंतर प्रेत शेतातल्या एका पडक्या खोलीत पुरला. शेख इरफान शेख पाशा असे हत्या करणाऱ्या आरोपी प्रियकराचं नाव आहे. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोनिका ही जालना येथे राहत होती. दररोज ती कामानिमित्त संभाजीनगरला ये जा करत होती. ती रेल्वे स्टेशनवर दुचाकी लावत असे आणि ती ज्या पार्किंगमध्ये दुचाकी लावायची तिथेच काम करणाऱ्या शेख सोबत तिचे वर्षभरापासून संबंध जोडले होते. दोघांमध्ये मोबाईलवर तासनतास बोलणं व्हायचं. यातूनच त्यांचे प्रेमसंबंध जुळल्याची माहिती समोर आलेली आहे. घटनेच्या दिवशी 6 फेब्रुवारी रोजी मोनिका नेहमीप्रमाणे संभाजीनगर येथे ड्युटीवर गेली होती, पण रात्री उशिरापर्यंत जालन्यात ती घरी परतली नाही. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर मोनिका यांच्या आईने पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता त्यांना आरोपी इरफान शेख यांच्यावर संशय आला. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता त्याने मोनिकाच्या हत्येची कबुली दिली. शिवाय हत्येनंतर ज्या ठिकाणी मृतदेह पुरला याची माहितीही त्याने पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता आरोपीच्या शेतातल्या एका पडक्या घरात मोनिकाचा मृतदेह विवस्त्र करून पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. आरोपीनं नेमकं कोणत्या कारणातून ही हत्या केली याचं नेमकं कारण अद्यापही समोर आलेलं नाही. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून जालना पोलीस पुढील तपास करत आहे. तरीही या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.